हॅलो गाईज, तर आज आपण शिकणार आहोत तिळगुळाचे लाडू आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट पण टाकला आहे. तर सर्वात आधी आपण तीळ चांगले भाजून घेऊयात 10-15 मिनिट मंद आचेवरती छान प्रकारे भाजले गेले आहेत माझे तीळ आता. आणि मी बाजूला शेंगदाणे पण भाजून घेतले आहेत. आणि हे बघा, मी इकडे तिळगुळाचे लाडू करत होते ना, हे पतंग उडवण्याचा प्रयत्न करत आहेत फक्त. आणि पतंग आमची थोडा उडली नाही, हवाच नव्हती कारण, तर त्याच्यामुळे तो आपण आमचा प्रयत्न जरा फसला. तरी पण मुलांनी एन्जॉय केली पतंग उडवणं. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हम्म.
आणि
ए, उड्या मारू नको हा.
आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगत जा आणि व्हिडिओमध्ये बनून राहा.
ए तेजस.
तर चला आपण पुन्हा रेसिपीकडे वळूया आता. तर मी आता इकडे हे तीळ जे आहेत ते थंड करून घेतले आहे, तीळ आणि शेंगदाणे, आणि मग ते मिक्सरमध्ये थोडं थोडं घालून मिक्स करून घेतले आहेत. थोडे जाडसर थोडे बारीक करून घेतले आहे मी, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. तर बाकीचे सर्व तीळ आता तशाच प्रकारे मी सर्व बारीक करून घेणार आहे जाडसर. सोबतच मी शेंगदाणेसुद्धा हे सालपट काढून घेतले आहे, त्याचे आता छिलके आणि ते पण थोडे जाडसर बारीक करून घेणार आहे अशा प्रकारे. आणि हे एकत्र मिक्स करायचे आहेत आता आपल्याला. मी अर्ध्या किलोला अर्धा पाव, अर्धा किलो तीळला अर्धा पाव शेंगदाणे असं प्रमाण घेतलं होतं. आता हे मिक्स करून घेत आहे मी एकत्र. तर छान प्रकारे आपले हे मिक्स झाले आहेत आणि आपण वळूया आता पुढच्या स्टेपकडे. तर नेक्स्ट स्टेप आहे आपली आता हे छान प्रकारे आता मिक्स केले आहेत मी. आता आपण गूळ घेऊया आणि गूळ मी कशा प्रकारे बारीक करते तुम्ही बघा. मी इथे अंबरनाथचा देशी गूळ घेतला आणि केमिकल फ्री गूळ आहे मेन म्हणजे. आणि असं तुम्हाला कोणता पण तुम्ही गूळ वापरू शकता, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो, पण शक्यतो केमिकल फ्री गूळ वापरावा असं मी सजेस्ट करेल तुम्हाला. आणि मी हे आता अशा प्रकारे छिलून घेत आहे थोडं गुळाला बारीक बारीक. हे अशा प्रकारे मी सगळं छिलून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जितका गोड करायचं आहे तितकं तेवढं ते तुम्ही घेऊ शकता गूळ.
तर मी हे पटपट आता ते सगळं शिलून घेत आहे गूळ. आणि हे बघा, हे आपलं असं गूळ तयार आहे. आणि मी आता हे गूळ पण ह्याच्यामध्ये ॲड करत आहे. सगळं मी गूळ ह्याच्यामध्ये ॲड केलं आणि एकत्र मिक्स केलं हे सगळं. तिळाचा कूट, शेंगदाण्याचा कूट आणि हे गूळ पण सगळं. आणि थोडा गूळ कमी झाला होता तर मी पुन्हा गूळ ॲड केलं त्याच्यामध्ये आणि हे सगळं मिक्स केलं आहे एकत्र. आता हे मिश्रण पुन्हा एकदा आपण मिक्सरमधून काढणार आहोत. मिक्सरमधून पुन्हा एकदा रिपीट बारीक केल्यानंतर लाडू खूप चांगल्या प्रकारे वळले जातात आणि खूप चांगले लाडू अगदी इझी वेनी बनतात, बिना पाकाचे लाडू. बघा, शेवटचं माझं ते उरलं आहे, तर आता मी हे पण मिक्सरमधून काढून घेते, बारीक करून घेते. हे बघा, अशा प्रकारे हे आपलं जे मिश्रण असतं ते पुन्हा आपण मिक्सरमध्ये असं बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पण करून बघा हे अशा प्रकारचे सोप्या पद्धतीने घरच्या घरी लाडू अगदी बिना पाकाचे. आणि हे बघा, हे मिक्सरमधून पुन्हा रिपीट असं बारीक केल्यानंतर सगळं मिश्रण असं एकजीव होऊन जातं आणि लाडू खूप चांगल्या प्रकारे वळले जातात. बघा, हे आरामात अगदी अगदी सहज लाडू वळत आहेत. तर दोन्ही हाताने शक्यतो केलं तर खूप लवकर लाडू बनतात. मी तर दोन्ही हाताने बनवले होते लाडू, अगदी पटापटा बनले आणि जास्त त्रास पण नाही झाला लाडू बनवायला, खूप लवकर लवकर बनले लाडू. तर अशाच प्रकारे आपण सर्व लाडू बांधून घेणार आहोत आणि खूप छान हे लाडू लागतात आणि टेस्टला तर एक नंबर लागतात. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट ॲड केल्यानंतर त्याची टेस्ट तर आणखीनच वाढते. तर तुम्ही पण करून बघा हे लाडू आणि कसे वाटले तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्याशी जुळून राहा. हे बघा, किती छान प्रकारे असे लाडू वळले जातात आणि हे थोडंसं चिकनाई येण्यासाठी आणि एकदम गोल चांगले होण्यासाठी असे दोन्ही हाताने मी वळून घेतले ते लाडू आणि ते सगळे आता बघा किती सुंदर हे लाडू बनले आहेत आणि कडक पण नाही होत, एकदम मऊ होतात आणि तुटत पण नाही. म्हणजे असं वाटणार की हे तिळगुळाचे लाडू आहेत, तसं बिना पाकाचे तर सहज भुगा होते की काय, तर पण तसं होत नाही, लाडू जसेच्या तसे राहतात.
बरं तू बनव ना माझ्या हातात.
तर आमचे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात तर नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला प्रोत्साहन द्या आम्हाला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे बघा, लाडू माझे तयार आहेत आता सर्व. या सर्व लाडू खायला आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि थंडीमध्ये हे खाल्लेच पाहिजे, आपल्या तब्येतीसाठी पण खूप चांगले आहेत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.